जय महाराष्ट्राच्या न्यूज एडिटर वृषाली कदम यांनी विखे पाटील आणि प्रवीण दरेकर यांशी संवाद साधलाय, पाहूयात.
सोहळा आत्ता संपलेला आहे. आपल्यासोबत प्रवीण दरेकर आहेत, राधाकृष्ण विखे पाटील देखील आहेत. मी सुरुवात विखे पाटील साहेबांपासून करते. विखे पाटील साहेब, काय नेमक्या पहिल्या भावना आहेत आपल्या?
असं की आपण जे जोनी पण आनंद गगनात मावेना, ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याचे भाग्य मला लाभलं. इतक्या मोठ्या मताधिक्यानं महायुतीला मॅन्डेट राज्य जनतेने दिला आणि आमचे नेते माननीय देवेंद्रजी आज लोकांचा विश्वास त्यांना संपादन केला महायुतीचा नेता म्हणून आज त्यांचा शपथविधी झाला. त्याच्यामध्ये आज या सोहळ्याचे साक्षीदार म्हणून आपले विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजी उपस्थित होते, आदरणीय अमितभाई उपस्थित होते, अन्य राज्याचे सगळे मुख्यमंत्री होते. मला वाटतं राज्याच्या जनतेनं एक ऐतिहासिक मताधिक्य आम्हाला दिलंय महायुतीला आणि ही अपेक्षा माननीय देवेंद्रजी निश्चितपणे पूर्ण करतील याच्या मनात, राज्याच्या जनतेच्या मनात शंकाच नाही आहे.
खरं
पण त्याचबरोबर मला एकनाथराव शिंदेंचं आणि अजितदादांचाही खरं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी सुद्धा महायुतीच्या विजयामध्ये त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा राहिला आणि युती म्हणून आम्ही निश्चितपणे राज्याला पुढं घेऊन जाण्याचं आमचे जे घोषवाक्य आता मी जे दिलंय, काय म्हटलं आपण घोषवाक्य दिलंय,
खरं,
महाराष्ट्रात थांबणार.
महाराष्ट्र थांबणार नाही, हे आम्ही घोषवाक्य आम्ही त्याच्यावर आधारित काम करतो.
महाराष्ट्र थांबणार नाही. नक्कीच हाच प्रश्न मला खरं तर दरेकर साहेबांना विचारायचा आहे. एकच मिनिट फक्त तुम्ही थांबाल. दरेकर साहेबांना हाच प्रश्न विचारायचा आहे. हा अद्भुत सोहळा, तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे, काय सांगाल?
जसं विखे साहेब म्हणाले तसं आमच्या आनंदाला पारावार उरलेला नाही आणि महाराष्ट्र आज दिवाळी त्या ठिकाणी साजरी करते आणि एक ऐतिहासिक महाराष्ट्राच्या राजकारणातला दिवस आज आहे, कारण विश्वगौरव पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे स्वतः या ठिकाणी देवेंद्रजींच्या शपथविधीला उपस्थित होते आणि त्यांनी शिवाजी पार्कच्या सभेत सांगितलं होतं की महाराष्ट्र देशाला दिशा देतो, त्याच्यामुळं महाराष्ट्र हे देशातलं महत्वाचं राज्य आहे, आपण सत्ता द्या, मी स्वतः उपस्थित राहील.
बॉसनी. बरोबर.
आणि म्हणून मोदी साहेब उपस्थित राहून आमच्या आनंदामध्ये आणखी भर त्या ठिकाणी पडली आणि महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्येच प्रचंड आत्मविश्वास आहे, कारण 5 वर्ष स्थिर सरकार आम्हाला लाभलंय आणि जे नेतृत्व करणारे आहेत devendra fadnavis साहेब, ते एक अभ्यासू व्हिजनरी अशा प्रकारचं नेतृत्व आहे. केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामुळे डबल इंजिन सरकार विकासाचा वेग मोठ्या ताकदीनं घेईल आणि खरं म्हणजे राज्यातल्या जनतेला आम्ही साष्टांग दंडवत घालतो, नमस्कार करतो की काही विरोधकांनी देवेंद्रजींना व्हिलन करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले, आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. लोकसभेला थोडासा मॅन्डेट आमच्या विरोधात गेला, यांना उकळ्या फुटल्या होत्या, व्याजासहित खोटं नॅरेटिव्ह जे त्यांनी पेरलं होतं व्याजासहित राज्यातल्या जनतेने वसूल केलं आणि देवेंद्रजींना पुन्हा रुबाबात आझाद मैदानावर लाखोच्या संख्येत त्या ठिकाणी त्यांना शपथ दिली.
खोटं नॅरेटिव्ह.
नक्कीच. विखे पाटील साहेब, आपण बघितलं नगरहून देखील मोठ्या संख्येनं लोक इथे आलेली, महिला उपस्थित होत्या, लाडक्या बहिणी आलेल्या, काय सांगाल? एक शेवटचा प्रश्न.
म्हणजे हे तर मगाशी दरेकर साहेब म्हटल्याप्रमाणे मी राज्याच्या जनतेला खरं खरं साष्टांग दंडवत करतो आणि त्याबरोबर महत्वाची भूमिका आमच्या लाडक्या बहिणींनी जी बजावली त्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद या राज्याला सुखसंपन्नतेकडे नेईल असा विश्वास मान्य देवेंद्रजींनी या निमित्तानं दिलेला आहे.
धन्यवाद विखे पाटीलजी. लाडक्या बहिणी या ठिकाणी आलेल्या मोठ्या संख्येनं होत्या, रेड कार्पेट तुम्ही दिलेलं
लाडक्या बहिणींना लाख लाख धन्यवाद देतो, कारण आजचा विजय आहे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर आमच्या लाडक्या बहिणींचा आहे. लाडक्या बहिणींच्या प्रगतीसाठी, उत्कर्षासाठी आम्ही जीवाचं रान करू. आमच्या बहिणींना अभिमान वाटेल अशा प्रकारचं महायुतीचं सरकार
पुढे आता.
काम.
देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करेल.
धन्यवाद, धन्यवाद जय महाराष्ट्राशी बोलल्याबद्दल. तर आपल्यासोबत राधाकृष्ण विखे पाटील आणि प्रवीण दरेकर होते. त्यांचं म्हणणं होतं की या विजयामध्ये सगळ्यात मोठा वाटा जर सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो लाडक्या बहिणींचा आहे. वृषाली कदम, जय महाराष्ट्र.